आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. अखेर लाल वादळ नाशिकला धडकले, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच पेटवल्या चुली. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून माजी आमदार JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली लाँग मार्च आंदोलनात जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा, हर्सुल, त्र्यंबकेश्वर, कळवण, निफाड यासह अनेक भागातून 15 ते 16 हजार आंदोलनकर्ते सोमवारी 26 तारखेला नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले आणि सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच चुली पेटवल्या. शेतकऱ्यांचा कांदा पिकासह इतर पिकांना हमीभाव तसेच घरकुल किमती 5 लाख करा व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा यासह अनेक मागण्या घेऊन हे आंदोलनकर्ते नाशिक येथे दाखल झाले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी नेते JP Gavit रात्री यांची भेट घेतली. मात्र जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलनकर्ते जिल्हाधिकाऱ्यांसमोर ठाण मांडून बसतील असे त्यांनी सांगितले. यावेळी आंदोलनकर्ते जेवणाचा सर्व साहित्य, मिरची, तांदूळ, पिठासह आंदोलनाच्या स्थळी दाखल झाले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.